नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेलवरून हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल आणि थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल की जे काही रॅकेट आहे ते रॅकेट या ठिकाणी गुण वाढवून देणारे या शिक्षक अभियोग्यतेच्या परीक्षेमध्ये सक्रिय झालेलं आहे. आणि या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे की विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने सतर्क राहायला पाहिजे आणि हा त्यांचा जो डाव आहे तो कशा पद्धतीने उधळून लावायचा आहे हे आपण पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. तर बघा मित्रांनो, कोणतीही परीक्षा असेल तर हे एजंटांचा सुळसुळाट या ठिकाणी होत असतो. कुठलीही परीक्षा याला अपवाद असत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं अभियोग्यतेचा जो निकाल आहे तो जूनच्या एंडिंगला किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच हे एजंट आता या ठिकाणी सुळसुळाट करत आहेत. परंतु आपल्याला या ठिकाणी सावधान राहायचं आहे. काही आता काल संदीप कांबळे ऑफिशियल युट्यूब चॅनलवरती त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की त्यांना काही मुलांचे कॉल आलेले आहेत, परंतु जोपर्यंत ही मुलं पुढे येत नाहीत किंवा तक्रार देत नाहीत तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आता माझ्या जे काही मागचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली आहे की या ठिकाणी बारा लाख रुपये सुद्धा काही काही जणांचा रेट सुरू आहे. आता मित्रांनो, ही बातमी खरी असू द्या अगर अफवा असू द्या, खरी असू द्या अगर अफवा असू द्या, आपल्याला याच्यापासून सावध राहायचं आहे. कुठल्याही अफवांना किंवा कुठल्याही आमिषाला या ठिकाणी बळी पडायचं नाही. आणि याचं कारण मित्रांनो एकच आहे की जे काही अभियोग्यता धारक आहेत, बाकीचे म्हणजे जे सर्व अभियोग्यता धारक जे मेहनत करत आहेत, जे गेली दोन वर्ष काबाड कष्ट करत आहेत, अभ्यास करत आहेत, रात्रंदिवस अभ्यास करत आहेत, ती मुलं सतर्क असणार आहेत एवढं लक्षात ठेवा. आणि त्यामुळे जर का यदाकदाचित अशा काही गोष्टी घडल्या तर तुम्ही त्या आमिषाला बळी पडायचं नाही. कारण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की पैसे जो घेणारा आहे, एजंट आहे, त्यापेक्षा देणाराही तेवढाच दोषी आहे. आणि जर का असं काही झालं, बातमी गुण वाढवून देण्याचं जे रॅकेट सक्रिय आहे त्याच्यामध्ये जर का अभियोग्यताधारक सापडला एखादा, जर अशा पद्धतीने तो पैसे देत असेल तर त्याच्यावरती सुद्धा या ठिकाणी कारवाईची मागणी होणार आहे. तो सुद्धा तितकाच जबाबदार असणार आहे. कारण तुम्ही आता पैसे देणार, नंतर त्या व्यक्तीने फसवलं तर मग तुम्ही जाऊन पोलिसांमध्ये तक्रार करणार. तर तुम्हाला आत्ताच या ठिकाणी सांगत आहे की अशा पद्धतीने कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कारण घेणारा जेवढा दोषी आहे तेवढाच देणाराही दोषी आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि जर घेणाऱ्यावरती कारवाई होणार असेल तर देणाऱ्यावरती सुद्धा कारवाई करावी लागणार आहे. आणि तशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केली जाईल की देणाऱ्याला पण या ठिकाणी दोषी करण्यात यावं, कारण जर आपण दिलेच नाही तर घेणाऱ्याचा प्रश्नच येत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं असं गुण वाढवून देणं वगैरे अजिबात होणार नाही, कारण सातत्यानं अभियोग्यता धारकांचं लक्ष आहे याच्यावरती की अशा पद्धतीचे जे रॅकेट आहे ते सक्रिय आहे आणि त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी सतर्क राहिलेलं चांगलं आहे. आपण सुद्धा त्या बाबतीमध्ये सतर्क आहे. आता विद्यार्थी म्हणून तुम्हाला काय करायचं आहे हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे की बघा, तुम्ही जर अशा पद्धतीने जर का पैशांचा व्यवहार करत असाल, तुम्हाला कोणी आमिष दाखवलं असेल की अशा पद्धतीने आम्ही मार्क्स वगैरे वाढवून देतो, तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आणि तुम्ही जर का संपर्क केला, आता मार्क तर गुण वाढवून तर मिळणार नाहीत, कारण की मी सांगितलेलं आहे की तेवढी सतर्कता या ठिकाणी पाळण्यात येणार आहे. निकाल पारदर्शी कशा पद्धतीने लागेल हे जास्तीत जास्त प्रयत्न केला जाणार आहे, त्याचा सातत्यानं पाठपुरावा केला जाणार आहे. आणि त्यामुळे जर का अशा गोष्टी काही उघडकीस आल्या आणि त्यातून जर नावं बाहेर आली, जर देणारा सापडला, घेणारा सापडला तर त्याबरोबर देणाराही सापडणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ज्यावेळेस घेणारा एजंट एखादा सापडणार त्यावेळी देणारा सुद्धा व्यक्ती कुणाकुणाचे पैसे घेतले हे त्यावेळी कळणार आणि त्यावेळी देणाऱ्यावरती सुद्धा कारवाई होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि ही एकच गोष्ट लक्षात ठेवून तुम्ही काही करू नका मित्रांनो, तुमचं करिअर जे आहे ते करिअर पणाला लावू नका, लक्षात ठेवा. ह्या जर एक्झाममध्ये तुम्ही सापडला, अशा पद्धतीने काही व्यवहार करताना जर सापडला तर तुमचं करिअर संपून जाणार आहे. या एका गोष्टीसाठी तुमच्या अनेक संधी ज्या आहेत, अनेक परीक्षा अभियोग्यताधारक देत असतात, तर तुम्हाला त्यापासून वंचित राहावं लागणार आहे आणि तुमचं करिअर समाप्त, करिअर समाप्त म्हणजे तुमचं आयुष्य या ठिकाणी उद्ध्वस्त होणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून कुठल्याही आमिषाला बळी न पडता तुम्ही काय करायचं आहे, जो काही निकाल आहे तो पारदर्शी कशा पद्धतीने लागेल हे बघायचं आहे. आणि मग आता जर झालंच, आता काही एजंटांचे फोन या ठिकाणी यायला चालू झालेले आहेत, काही जण संपर्क करत आहेत, त्यांच्याकडे यादी असते, प्रत्येक गावागावात कुणी अभियोग्यता चाचणी दिलेली आहे, कुणी tait दिलेली आहे, त्यांना सगळं माहिती असतं आणि मग ते तुमच्याशी संपर्क करत असतात. आता त्यांनी जर तुमच्याशी संपर्क केला तर सतर्क राहून तुम्ही काय करायचं हे लक्षात ठेवा. तुम्ही जो कोणी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा जो काही मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही त्याच्याशी संभाषण करत असला तर ते संभाषण रेकॉर्ड करणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि त्यावेळेला आपल्याला सुचत नाही, आपल्याला माहीत नसतं की कुणाचा कॉल येतो, काय होतं, आणि अचानक आपल्याला कॉल येऊन जातो. तर एक लक्षात ठेवा की तुम्ही आता या महिन्यामध्ये तुमचं जे मोबाईलचं कॉल रेकॉर्डिंग आहे ते ऑनच करून ठेवलं तर सगळ्यात चांगलं आहे. ऑटोमॅटिक कॉल रेकॉर्डिंग तुम्ही ऑन करून ठेवा. निकाल लागेपर्यंत जर असा संपर्क तुमच्याशी कोणी केला तर तो कॉल रेकॉर्ड होईल किंवा तो तिकडचा माणूस तरी तुमच्याशी संपर्क साधणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला शंका असेल की अशी कोणी व्यक्ती आहे की अशा अशा पद्धतीनं एजंटगिरी करत आहे, फिरत आहे, संपर्क करत आहे, तर तशी नावं सुद्धा तुम्ही आम्हाला कळवा. तुमचं नाव या ठिकाणी गुप्त ठेवण्यात येईल आणि तशा व्यक्तींवरती नजर ठेवून त्या व्यक्तींवरती कारवाई केली जाईल. त्यामुळं विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, जर का तुमच्याशी असा कोणी संपर्क केलेला असेल तर त्याचं नाव किंवा त्याचा असा एखादा पुरावा तुम्ही ठेवायचा आहे की जेणेकरून त्याला पकडणं आपल्याला सोयीस्कर होऊन जाईल, त्याच्यावरती कारवाई करणं आपल्याला सोयीस्कर होऊन जाईल. त्यामुळं तो मोबाईल नंबर, त्यानंतर मोबाईलवरती संभाषण न करता जर एखादा एजंट तुमच्याकडे आला तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला सुचलं पाहिजे की तुम्ही त्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करा, काहीही करा, परंतु त्याचा जो पुरावा आहे तो तुमच्याकडे राहिला पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की बरेच विद्यार्थी हे खूप मेहनतीनं, खूप कष्टाने या ठिकाणी या परीक्षेची वाट बघत होते. त्याच तेवढ्याच ताकदीने त्यांनी परीक्षा दिलेली आहे. चांगले गुणही त्यांना आता प्राप्त होतील, परंतु या गोष्टीमुळे त्यांचं करिअर. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जरी अफवा असेल असं होणार नाही. लक्षात ठेवा की परीक्षा ही पारदर्शी कशा पद्धतीने पार पडली जाईल याचाच प्रयत्न जास्तीत जास्त केला जाईल. परंतु समजा ह्या जर अशा अफवा असतील आणि अशा आमिषाला जर तुम्ही बळी पडला तर लक्षात ठेवा तुमचे जे काही असतील बारा पंधरा वीस लाख रुपये ते सुद्धा तुमचे पाण्यात जाणार आहे. आणि एक तर तुमची नोकरी जाईल आणि दुसरी गोष्ट की तुमचं जे काही मागचं कुटुंबाचा उदरनिर्वाह ज्याच्यावरती चालतो त्या गोष्टी सुद्धा तुमच्या नष्ट होऊन जातील. कोणी यासाठी मित्रांनो अशा जर अफवांना बळी पडलं तर ते तुम्हाला माहिती आहे की आपली जमीन विक्री करत असतं, आपली जागा, आपली जी काही शेती वगैरे आहे ती या ठिकाणी विक्री करून अशा एजंटांना पैसे देत असतात. आणि मग असे एजंट या ठिकाणी नंतर परीक्षा झाल्यानंतर किंवा निकाल लागल्यानंतर तुमची गाठभेट घेत नाहीत आणि मग त्यावेळेला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाता आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मग त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणूनच मी तुम्हाला आता सांगतो की जेवढी त्या व्यक्तीवरती, त्या एजंटवरती कारवाई होईल तेवढीच कारवाई जर तुम्ही संपर्क केला असेल, तुम्ही जर त्याच्याशी कोणत्याही प्रकारे पैशाची जर देवघेव केली असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्यावरती सुद्धा कारवाई होणार. म्हणून तुम्ही तर संपर्क करूच नका, परंतु जर इतर व्यक्ती कोणी असतील की जे संपर्क करण्याचा प्रयत्न करत असतील, जास्त काय चोरून राहत नाही मित्रांनो, तो व्यक्ती कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो आणि जर असे जर पोहोचण्याचे प्रयत्न करत असतील तर त्यांचं नाव तुम्ही आम्हाला कळवलं, माझ्या मोबाईल नंबरवरती जरी तुम्ही कळवलं तरी सफिशियंट आहे. त्याच्यावरती काय करवा कारवाई करायची ते आपण बघून घेऊ. तुम्ही निश्चिंत राहा. अशा पद्धतीनं कुठलीही गोष्ट होणार नाही की पैसे देऊन गुण वाढवून वगैरे अजिबात मिळणार नाही. भरती ही पारदर्शी आणि चांगल्या पद्धतीने कशी होईल यासाठीच प्रयत्न केला जात आहे आणि चांगल्या पद्धतीनेच त्याचा निकाल जाहीर होईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बिनधास्त राहा. फक्त असे जे काही फोन कॉल्स आहेत याला तुम्ही बळी पडू नका आणि तुमचं करिअर या ठिकाणी उद्ध्वस्त करू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थी, सर्व पालक या ठिकाणी त्याच्यावरती विचार करतील आणि या ठिकाणी या गोष्टीला बळी पडणार नाही. धन्यवाद.